यानंतर शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी सातत्यानं लढणारे बच्चू कडू यांच्याबद्दल काय निर्णय होतो, त्यांची काही मंत्रिमंडळात वर्णी लागते का, अशा अनेकांना प्रश्न आहेत. पण या सगळ्याबद्दल त्यांचं काय म्हणणं आहे आम्ही जाणून घेतलं.
शिवसेनेचे सहयोगी असलेले बच्चू कडू आपल्यासोबत आहेत. बच्चू, थेट सत्तेत.
नाही, आता थेट आहे का नाही आहे मला माहीत नाही, कारण आमचा पक्ष एकदम लहान आहे आणि आम्ही आमची भूमिका अतिशय व्यवस्थित पार केली. मला वाटतं उद्धव साहेबांनी जो शब्द दिला ते निश्चित पाळणार. एक तर होता तो शेतकऱ्याच्या संदर्भात आणि दुसरा आमच्या संदर्भात, त्याची वाट पाहतोय.
नक्कीच छोटा असला तरी आक्रमक आहे.
बिलकुल, ते तर आमच्या रक्तातच आहे. आंदोलन आमच्या रक्तातून कधीच जाणार नाही. सत्तेत असो, मंत्री असो का अधिक काही असो, तो आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे.
पण आता जर सत्तेत आल्यानंतर आक्रमकपणा तेवढा राहणार नाही असं दिसतंय, कारण ज्या पद्धतीने सत्तेत आता कामं करावं लागणार.
नाही नाही, काम माझं असं म्हणणं आहे की मी पहिले तहसीलमध्ये जायचं, एखाद्या दाखल्यासाठी आंदोलन करायचं आमदार नसताना, आता दाखलेच घरापासून नेलंय. आंदोलन हे रचनात्मक कामात आहे, त्याला परिवर्तित करता येईल, पण जिथं चुकल तिथं मात्र आंदोलनाच्या माध्यमातून उभं राहिल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच काय एकूण कशा पद्धतीने, कारण बऱ्याच वेळा विरोधात राहून आंदोलन करणं, ह्या सगळ्या गोष्टी करणं, आता कुठेतरी सत्तेत जाण्यानंतर आता काम करून घेणं हा देखील महत्त्वाचा मुद्दा राहील.
हा बिलकुल, मला वाटतं एक नवीन आमदार म्हणून काय बच्चू कडू कसा आहे उभ्या महाराष्ट्रानं पाहिला. कदाचित मंत्रीपद जर हाती आलं तर उभा महाराष्ट्र मंत्री कसा आहे बच्चू कडू हे सुद्धा चांगल्या पद्धतीने.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा. बच्चू कडू थेट म्हणतायत की मंत्री कसा राहील हे सुद्धा उभा महाराष्ट्र या ठिकाणी बघेल आणि कुठेतरी मंत्रिपदाची अपेक्षा त्यांना देखील आहे. पुणे जर्नलिस्ट सचिन कुबडेसह प्रफुल्ल साळुंखे, News18 Lokmat.